भारतीय क्रिकेट संघाने आशियाई करंडकांच्या अंतिम सामन्यात पाकिस्तानचा पाच गडी राखून पराभव करत विजेतेपद पटकावल्यानंतर इचलकरंजीत मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. हातात तिरंगा ध्वज, आकाशात झेपावणारी फटाक्यांची आतिषबाजी, भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा देत मलाबादे चौक देशभक्तीच्या रंगात न्हावून निघाला. रविवारी झालेल्या या रोमांचक लढतीत भारतीय क्रिकेटपटू कुलदीप यादव, अक्षर पटेल आणि वरुण चक्रवर्ती यांनी पाकिस्तानला एकशे सेहेचाळीस धावांवर रोखले. त्यानंतर संजू सॅमसन चोवीस धावा, तिलक वर्मा नाबाद एकोणसत्तर धावा आणि शिवम दुबे तेहतीस धावा यांनी झुंजार खेळी करत भारताला संकटातून बाहेर काढत विजेतेपदावर शिक्कामोर्तब केले. या विजयाने नवरात्रीच्या उत्सवात विजयादशमीसारखा आनंद देशभर पसरला. दोन हजार चोवीस मध्ये रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारताने टी ट्वेंटी विश्वकरंडक पटकावल्यानंतर आता सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली आशियाई करंडकांवर भारतीय तिरंगा फडकला. विशेष म्हणजे टीम इंडियाने संपूर्ण स्पर्धेत एकही सामना न गमावता हे विजेतेपद मिळवले. साखळी फेरीत तिन्ही विजय, सुपर फोरमध्ये तीन विजय आणि अंतिम फेरीत पाकिस्तानवर मात करीत टीम इंडियाने यंदा पाकिस्तानला तब्बल तीन वेळा पराभूत केले. या ऐतिहासिक कामगिरीमुळे इचलकरंजीत नागरिकांनी क्रिकेटच्या विजयाला दिवाळीप्रमाणे जल्लोषात साजरा केला.